जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात आपले सरकार आपल्या योजना. मित्रांनो, आता महायुतीचे सरकार आलेलं आहे. महायुती सरकार आल्यानंतर लाडक्या बहिणींची आस आता 2100 रुपयाकडे लागलेली आहे आणि त्यापूर्वी डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता कधी मिळणार याकडे नजर लागलेली आहे. त्यातच आता दुसरे एक व्हिडिओ, अनेक चर्चा सध्या सुरू आहेत की लाडक्या बहिणींच्या जे काय अर्ज आहेत, ज्या काय महिला आहेत त्या काही महिलांचे अर्जांची छाननी होणार आहे, लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांची छाननी होणार असं काही चर्चा सुरू आहेत. मात्र तुम्ही घाबरू नका, काही काळजी करू नका. त्या संदर्भात आदिती तटकरे यांनी एक नोटीस जाहीर केलेला आहे. त्यांनी नोटीस शेअर केलेला आहे. त्यांनी सांगितले अर्जाची छाननी होणार का व या पाठीमागचं सत्य काय आहे ते आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण अनेक अफवा अशा सध्या पसरलेल्या आहेत की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ज्या काय महिला आहेत त्या महिलांच्या आता अर्ज बाद होणार आहेत. मग त्या काय असे अनेक व्हिडिओ आहेत की ज्या महिलांच्या घरात फ्रीज आहे, TV आहे, AC आहे, वॉशिंग मशीन आहे वगैरे वगैरे जे काय आहेत, गाडी घोडा आहेत, अशा महिला आता अपात्र होणार आहेत. मात्र यावरती सध्याच्या घडीला काय स्थिती आहे, सध्या घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही, तुम्ही निश्चिंत राहा. कारण लाडकी बहीण योजनेच्या नियमात सध्या तरी कोणताही बदल केलेला नाही. त्याची नोटीस, नवीन नोटीस आता एक जबाबदार व्यक्तीने जाहीर केलेले आहे, प्रसिद्ध केलेले आहे. आदिती तटकरे यांनी याची नोटीस जाहीर केलेली आहे. तर त्या नोटीसमध्ये नक्की काय म्हणलंय, त्यांनी काय म्हटलंय हे आता आपल्याला बघायचं आहे. तर बघा, महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद सोलापूर, बाल समृद्धी इमारत, पहिला मजला वगैरे वगैरे, बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प सर्व, जिल्हा सोलापूर. म्हणजे बाल विकास विभागाने, महिला व बाल विकास विभागाने लाडकी बहीण योजना राबवलेली आहे. त्या योजनेच्या संदर्भात त्यांनी, त्या विभागाने आता सविस्तर माहिती दिलेली आहे की बाबा काळजी करू नका म्हणून, अफवांवर विश्वास ठेवू नका म्हणून. विषय काय त्यांनी दिलेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. याबाबत काय आहे तर बघा, उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील्स, व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावर या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. कारण तुम्ही आता अनेक व्हिडिओ असे पाहिले असतील की बाबा व्हिडिओ रील्स बघितले असतील की अशा काय ज्या महिला आहेत ज्या नियम व अटीत बसत नाहीत त्यांची आता अर्जांची छाननी होणार आहे. त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरणार आहेत, बाद ठरणार आहेत, त्यांना पैसे मिळणार नाहीत, असे अनेक व्हिडिओ आहेत. त्याच्यामध्ये असं पण आहे की नियम व अटीच्या बाहेर जाऊन ज्यांच्या घरात AC, fridge, cooler, washing machine, मोठे मोठे TV आहेत त्या महिला सुद्धा आता अपात्र ठरणार आहेत. म्हणजे या महिलांना तर दणका बसणार आहे, असे व्हिडिओ अनेक व्हायरल होत आहेत. मात्र यात काही तथ्य सध्याच्या घडीला नाही, कारण लाडकी बहीण योजनेचे जे काय अटी आहेत पात्रतेच्या किंवा अपात्रतेच्या, त्याच्यामध्ये असे कोणते अट नाही की AC, fridge, cooler, washing machine, TV ही सामाजिक एक महत्त्वाची बाब आहे, महत्त्वाच्या गोष्ट आहेत, ह्या उपयोगी वस्तू आहेत. त्यामुळे ह्या नियम त्या लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये नाही. त्यामुळे असे व्हिडिओ तुम्ही पाहून जर घाबरत असाल तर घाबरू नका, काळजी करू नका. या संदर्भात अनेक वेळा महिला व बाल विकास विभागाकडे विचारणा करण्यात आलेले प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे शेवटी कंटाळून महिला व बाल विकास विभागाने याला आता उत्तर दिलेलं आहे, नोटीस जाहीर केलेला आहे, नोटीस प्रसारित केलेला आहे. त्यामुळे आता या वेगवेगळ्या प्रश्नावरून कार्यालयाकडे विचारणा होत आहे महिला व बाल विकास विभागाकडे. त्यामुळे आता या अनुषंगाने त्या आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. सध्याच्या घडीला, आजच्या घडीला कोणताही बदल करण्यात आलेला नाही. म्हणजे ज्या महिला अगोदर यापूर्वी पात्र होत्या, लाभ घेत होत्या, पैसे मिळालेले आहेत, त्या महिलांना इथून पुढे पैसे मिळतच राहणार आहेत जोपर्यंत यामध्ये काही बदल होत नाही तोपर्यंत. त्यामुळे सदर योजनेच्या संदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपणास आपले स्तरावर वरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी असं लेटर जाहीर केलेलं आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका सुद्धा सांगतील किंवा या योजनेमध्ये सध्या तरी कोणता बदल झालेला नाही. जोपर्यंत या योजनेत काही बदल होत नाही, नियम कडक होत नाहीत किंवा अशा ज्या काय अटींच्या नियमांच्या बाहेर महिला आहेत त्या सुद्धा पात्र आहेत असं जर निदर्शनास येत नाही किंवा कोणी त्यांच्या निदर्शनास आणू देत नाही तोपर्यंत आता लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या सर्व पात्र महिलांना याचा लाभ मिळतच राहणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या नियमात कोणताही सध्या तरी आजच्या घडीला कोणताही बदल झालेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनी आता घाबरून जाऊ नये, काही काळजी करू नये, चिंता करू नये. तुम्ही जर यापूर्वी लाभार्थी असाल, यापूर्वी तुम्हाला पैसे मिळाले असतील तर तुम्हाला इथून पुढेही पैसे मिळतील. जर या योजनेत काही बदल झाला, काही चेंजेस झाले, नियमात काय बदल झाला आणि तुम्ही एखाद्या नियमात जर अडकत असाल, नियमात बसत नसाल, ज्या काय अटी आहेत, नियम आहेत, ज्या काय अटी आहेत, नियम आहेत, काय कोणता नियम आहे, पात्रतेसाठी कोणता नियम आहे तर तुम्ही पात्र ठरणार, अपात्रतेसाठी कोणता नियम आहे, काय आहे आणि तर तुम्ही अपात्र ठरणार. या संदर्भातला आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही अपात्र ठरत असाल, एखाद्या जरी मुद्द्यात तुम्ही बसत असाल किंवा या विषयात तुम्ही अपात्र ठरताय, मुद्द्यात बसताय, त्यामुळे तुम्हाला मिळणार नाही, तर असा निर्णय ज्यावेळेस होईल, अशा महिला या निर्णयात नियमात बसत नाही तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही, असा जर काही नियम झाला, सरकार नियम झाला, सरकारी दरबारी काही चर्चा झाली तर त्याची अपडेट, त्याची माहिती महिलांपर्यंत पोहोचवण्यात येईल.
परंतु अद्याप तरी कोणताही निर्णय असा झालेला नाही. त्यामुळे सध्याच्या घडीला तुम्ही काहीही काळजी करू नका, घाबरून जाऊ नका. तुम्ही ज्या लाडक्या बहिणी आहेत, तुम्ही पात्र आहात, पहिल्यापासून पैसे मिळत असतील तर तुम्हाला इथून पुढेही पैसे मिळतच राहणार आहेत. त्यामुळे पुढची जी काय सूचना असेल की बाबा हा निर्णय होईल का, म्हणजे अपात्रतेसाठी कोणता नियम असेल, कोणत्या महिलांना काढलं जाणार आहे, असा जर निर्णय झाला तर त्याचा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यामुळे तो व्हिडिओ पाहण्यासाठी आणि असे अनेक वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि जाता जाता लाईक ठोका. आणि हो, पुढचा व्हिडिओ जर नियम नवीन सूचना निर्णय आला तर इतर पैशांच्या योजना काय आल्या तर ते तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत ना, म्हणून ते व्हिडिओ ते माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला खाली ही घंटी दिसती, घंटी बेल आयकॉनची ती घंटी दाबा, म्हणजे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत ते पोहोचत राहतील. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, निश्चिंत राहा. लाडक्या बहिणीनो निवांत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.